C Marathi, चर्चाही होणारच.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं देशप्रेमी तरुण मंडळाने यंदा एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे. मंडळाच्या वतीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली आहे. तसेच त्यांच्या सेवाभावाबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या उपक्रमात सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, सफाई कर्मचारी, पाणीपुरवठा कर्मचारी आदींना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. मंडळाच्या सदस्यांनी कर्मचाऱ्यांच्या निस्वार्थ सेवेचं कौतुक करत त्यांच्या योगदानाचं महत्त्व सांगितलं. उपस्थित ग्रामस्थांनी या उपक्रमाचं कौतुक करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मंडळाचे अध्यक्ष दीपक कोळी यांनी सांगितलं की आपल्या गावासाठी सातत्यानं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा सन्मान करणं ही आपली जबाबदारी आहे. समाजात एकोपा व सकारात्मकता निर्माण व्हावी यासाठीच हा उपक्रम राबवला आहे. या प्रसंगी गावातील अनेक मान्यवर, महिला वर्ग, युवक आणि बालगोपाळांची मोठी उपस्थिती होती. आरतीनंतर प्रसाद वाटप करण्यात आले आणि मंडळाच्या वतीनं स्वच्छतेचा संदेश देत पुढील सामाजिक उपक्रमांची घोषणा करण्यात आली. गणेशोत्सवात केवळ उत्सव न साजरा करता सामाजिक भान जपणारा देशप्रेमी तरुण मंडळाचा हा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायक ठरतोय. यावेळी माजी सरपंच माधुरी घोदे, प्रभाकर घोदे, ग्रामपंचायत सदस्य राजकुमार घोदे, माजी उपसरपंच तुषार कोळी, तेजस कोळी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.